पोटाचा कॅन्सर म्हणजे Stomach कॅन्सर याची लक्षणे काय असतात आज आपण पाहू. जर पेन इन ॲबडॉमेन म्हणजे पोटात जर वारंवार दुखत असेल, टॅबलेट्स घेऊन पण पोटदुखी थांबत नसेल, थोडंसंही खाल्ल्यानंतर पोट भरलं अशी फिलिंग येत असेल, जर 1 ते 2 महिन्यामध्ये वजनामध्ये 10% पेक्षा जास्त वेट लॉस असेल, पायाची ॲसिडिटी जी कालांतराने वाढत असेल, गेल्या 1 ते 2 महिन्यामध्ये भूक लागत नाहीये अशी जर कंप्लेन असेल, थोडंसंही खाल्ल्यानंतर जर पेशंट सांगत असतील की ढेकर येतंय, अपचन होतंय, ही सर्व जर सिमटम्स असतील तर ही लक्षणे फक्त अपचनची नसून पोटाच्या कॅन्सरची असू शकतात. याची कारणे काय असतील? तर जर तुम्ही धूम्रपान करत असाल किंवा मद्यपान करत असाल किंवा स्मोकिंग किंवा स्मोक्ड फूड तुमच्या आहारामध्ये जास्त असेल, एच पायलोरीचे इन्फेक्शन, टबॅको, अल्कोहोल, फळांचा आणि भाज्यांचा वापर जर कमी असेल, तुम्हाला प्रिव्हियस पास्टमध्ये जर गॅस्ट्रिक अल्सर किंवा गॅस्ट्रायटिस अशा आजारांचे निदान झालेले असेल, तुमच्या घरामध्ये कोणाला सेम गॅस्ट्रिक कॅन्सर्स किंवा अदर कॅन्सर्सची हिस्ट्री असेल तर फॅमिली हिस्ट्री हे पण एक कारण असतं जे पुढील पिढीमध्ये कॅन्सर कॉज करू शकतं. लेस फिजिकल ॲक्टिव्हिटी आणि ओबेसिटी ही देखील कारणे असू शकतात ज्यामुळे गॅस्ट्रिक कॅन्सर होऊ शकतो. तर ही सर्व कारणे आणि ही लक्षणे जर असतील तर इग्नोर न करता डॉक्टरला दाखवा, कन्सल्ट करा. Early diagnosis is the key to fight with the cancer. Thank you.